आपण पाहत आहात एम चोवीस तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल.
कोकळे ग्रामपंचायतीचा अजब कारभार, जागेवर घर नसताना होते घरपट्टी वसुलीची कारवाई. कवठेमहांकाळ तालुक्यातील कोकळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अन्यायकारक घरपट्टी व पाणीपट्टी वसुली सुरू आहे. निवृत्ती तातोबा कदम वय पंच्याऐंशी, राहणार धरणमळा कोकळे येथील रहिवाशी असून त्यांच्या मुलाचा काही वर्षापूर्वी मृत्यू झाला आहे. या दुःखातून सावरत आपले जीवन जगत असताना दोन हजार वीस साली नैसर्गिक आपत्तीने त्यांचे राहते घर पडले. या घटनेचा पंचनामा गावचे तलाठी, ग्रामविकास अधिकारी, कृषी सहाय्यक तसेच इतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी उपस्थित राहून केलेला होता. निवृत्ती कदम यांच्या डोक्यावरची सावली जमीनदोस्त झाल्याने तसेच वय झाल्याने सततच्या आजारावर मात करत घटनेतून सावरत सून श्रीमती सुनीता संदीप कदम यांना मंजूर झालेल्या व शासन निधीच्या मदतीने त्याच गटात बांधलेल्या घरी राहत आहेत. त्यांच्या मालकीचे घर जमीनदोस्त झाल्याच्या घटनेचा पंचनामा घटनास्थळी येऊन प्रत्यक्ष पाहणी करत ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी केला होता. असे असताना दोन हजार वीस पासून त्या जागेवर घर नसताना सुद्धा आजही घराची घरपट्टी तसेच पाणीपट्टी आकारणी आणि त्यांची वसुली ग्रामपंचायतकडून होत आहे. याबाबत संबंधित वसुली अधिकाऱ्यांना विचारणा केली असता तुमच्या घराची थकबाकी असलेल्याबाबत निवृत्ती यांना सांगण्यात आले. तर सध्या घर जमीनदोस्त होण्याच्या घटनेस चार वर्ष पूर्ण झालेले असताना सुद्धा अस्तित्वात नसणाऱ्या घराची घरपट्टी, पाणीपट्टी आकारणी तसेच वसुलीच्या अनुषंगाने पावत्या काढल्या जात आहेत. यावरून या ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार दिसून येत आहे.